आपल्यासोबत आहेत प- फलटण पंचायत समितीचे माजी सभापती शंकरराव माडकर. काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने तुम्ही इलेक्शन हातात घेतलंय?
नाही, आता काय झालंय, लोकसभेची इलेक्शन पार पडते दोन हजार चोवीसची. त्यामध्ये आमची महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील त्यांच्या प्रचाराचा खऱ्या अर्थाने म्हणजे आज आम्ही साखरवाडीमध्ये हाऊस हाऊस करण्याचा शुभारंभ केलेला आहे आणि आम्ही छत्रपतींच्या साक्षी ठेवून सुरुवात केली आणि बाजारपेठमध्ये वार्ड क्रमांक दोनमध्ये आम्ही आज हाऊस हाऊस करतो.
हम्म. आपल्यासोबत आहेत श्रीराम कारखाने व्हाईस चेअरमन नितीन दादा. तर तो तर तुम्ही हातात घेतली आणि अं, प्रचार समारंभ आजपासून साखरवाडीमध्ये केलाय, तर अं, काय सांगाल तुम्ही?
विकास कामाच्या मुद्द्यावर मग एकतर आम्ही ह्या इलेक्शनमध्ये आलेलो आहे आणि पहिला विषय असा आहे आमचा की विकास कामं साखरवाडीत झालेली नाहीत आतापर्यंत जे बघतोय ते एखादं काम झालं तरी त्याचा इतका गवगावा होतोय आणि एवढी मोठी विकास कामं महाराज साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत की जेणेकरून अं, पाण्याची योजना असेल, सुरवडी होळ रस्ता असेल, जिंती होळ रस्ता असेल किंवा इतर भरपूर प्रमाणात मोठी कामं आणि वैयक्तिक कामाचं मोठं काम सांगितलं तर इथं साखरवाडी बाग हा कारखान्यावर चालतो बऱ्यापैकी.
हम्म. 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 बरोबर.
कारखाना आजारी अवस्थेतनं अगदी सुअवस्थेत आज महाराज साहेबांच्यामुळं आलाय आणि त्याचं तीन हजार कॅपॅसिटी असणारा कारखाना आज दहा हजाराच्या आसपास गेला आहे.
हम्म.
तसंच एम I D C असेल आणि इतर भरपूर मोठी कामा प्रमाणात काम आहे. श्रीराम कारखाना पाच हजारावर ते आता गेला आहे. आता पुढल्या वर्षी आम्ही दहा हजाराचं नियोजन करतोय.
बर.
एवढी मोठी विकास कामं आज फलटण तालुक्यामध्ये झालेली आहेत आणि त्याचं माध्यम धरून अं, धैर्यशील मोहिते पाटील आणि महाराज साहेब अं, राजेगट ह्याच्या माध्यमातून भरपूर मोठ्या प्रमाणात अजूनही विकास कामं काय राहिलेली असतील ते करायचे आहेत, म्हणून आम्ही तुतारीच्या अं, पाठीमागे प्रचाराला लागलोय.
हम्म. हम्म. आपल्यासोबत आहेत संजय भोसले, उद्योजक. तर दोन मिनिटं बोला की आपण कशा पद्धतीने स- जनतेपुढे जात आहे इलेक्शन घेऊन.
आज तसा योग चांगला आहे. चतुर्थीच्या मुहूर्तावर आम्ही आज प्रचाराचा सुरुवात करत आहोत.
हम्म.
सध्या ग्रामपंचायतीत महाराजांच्या पुतळ्यावर करून दुर्गा मातेच्या मंदिरात प्रथम आम्ही मतदान पत्रिका किंवा पॉम्पलेट ठेवलं आणि तिथून आता वार्ड क्रमांक दोन यामध्ये आम्ही हाऊस टू हाऊस प्रत्येक घरी जाऊन हँडबिल वाटप करत आहोत.
हम्म.
अं, रस्त्यांची कामं झाल्या. महाराजांच्या महाराज जे सांगतील त्याच उमेदवाराला या भागातले सत्तर ऐंशी टक्के माणसं मतदान करणार.
ओके. विकास कामं आणि अ, जनतेला काय तुम्ही का- कशा पद्धतीने पुढे जाता किंवा काय तुम्ही सांगताय?
जनतेला काय अं, सांगतोय की अं, विकास कामं काय काय केली ती सांगतोय.
बर बर बर
रस्त्याची कामं केली, नळ पाणी पुरवठ्याचं काम केलं.
बर.
हा, दोन तीनशे कोटीची कामं केले महाराजांनी.
एम I D C आणली.
एम I D C आणली. एम I D सीमध्ये साधारण अं, पा- पाच हजार माणसं काम करतात. कारखान्यात का काम करतात अं, दोन दोन एक हजार माणसं. भरपूर अं, महाराजांनी केले. शेत
धैर्यशील पाटलांचं काय, विजयसिंह मोहिते पाटलांचं या भागात काय काम आहे?
विजयसिंह मोहिते पाटलांनी बी ते ज- पाठीमागं अं, खासदार असताना दिव्या दिवं दिलतं,
दिवस स्टँड दिली.
बर बर
स्टँड दिली, रोड केलतं,
हम्म.
बरीच कामं झाली.
त्यांची कामं बरीच कामं केले ते.
ओके. अं, तुम्ही काय सांगाल, किती टक्के या भागात आपल्याला तुतारी लीड पडेल?
अहो, आम्ही स्वतः जवळजवळ ऐंशी टक्के तुम्हाला सांगितलं ना, देणार आहेत ना मग साखरवाडीतनं.
हां, बर बर बर. अध्यक्ष, एक मिनिट तुम्ही बोला परत.
हं?
बोला, तुम्ही काय म्हणताय?
काय नाही, तुतारीच येणार आहे. काय शरद पवार साहेबांची तुतारीच येणार आहे, यात काही शंकाच नाही.
हम्म. हां.
काय शरद पवार साहेब आपला हा महाराष्ट्राचा नेता आहे, त्यामुळे महाराष्ट्र माणसालाच महत्त्व देऊन माणसांनी शरद पवारांनाच विजयी केलं पाहिजे.
हम्म. हम्म. ओके.